सांबळ्या,
काय सरदार?
आपल्याला हिंदी शिकाय जायची आहे.
हा, मग काय आता?
मास्तरीन एखादी पाहिलीस का नाही?
हा, आमच्या गावात आहे ना पिसाळी मास्तरीन.
पिसाळेल मास्तरीन.
हा.
चालतं मग तिच्या घरी जाय, तिला बोलवून आण, जाय.
हा, पण अरे ते लय शिक्षा देते, नको.
जाऊन दे मोर दे, चाल आपल्याला हिंदी शिकायची आहे, चल जाय बोलवाय, जाय तिला, जाय होय.
चल चल. आईलं हे काय बर ह्याच मला तर वाटतंय तुला जाऊन दे. पिसाळी मास्तरीन, पिसाळी मास्तरीन.
काय रे?
ए इकडे आहे तू, हा?
अरे मग काय?
आमच्या सरदार हिंदी शिकायचे आहे.
अं, कुठं?
कुठं तिथं भेटायला लागेल तुम्हाला त्यांना.
चालेल चालेल.
हा, काय मग शिकवसाल का नाही?
हो, शिकू ना आम्ही.
पैसा बिसा नाही पण.
हा, चालेल.
हा, चला मग आमचे सरदार खड.
चला.
चला. जाऊ दे आता, सरदार घरी असेल. तुला काय काम असतील तू जाय, मी आता बाजारात जाईन.
हा, चाल.
आम्हाला लय चोऱ्या माऱ्या करायच्या आहे, जाय.
हा, चालेल चालेल.
जाय.
सरदार आहे का इथं?
हम्म, कोण आहे?
मी पिसाळी मास्तरीन.
पिसाळी मास्तरी.
हा.
तुला सांबळ्यानेच सांगलाय.
हो.
हम्म, ये मग बस. हम्म.
हा.
तुला हिंदी शिकवायच सांगलाय ना?
हा, हिंदी शिकवायला.
हिंदी शिकवाय सांगलाय, मग इड झोपायला मग काय सांगायचं?
इधर आडवा पडिंग.
इधर आडवा पडीन असा ना?
हा. हा.
आणि मग या पाणी मला पियाचा असला मग
तो गलस तो गलस भरून आणीन.
गलच भरून आणि खरावून ना?
हा. हा.
खरावून का ननाशीला मला दारू पियायला जायचा असला मग
हा.
No, no,
काय
तिकडे
no, no.
सांगायचं?
दारू पिऊन जाईन.
दारू पिईन जाईन असा.
हा. हा.
या, एवढं भारी. हे सोपं आहे मग तर मला सांगता येईल येईल.
आणि मग आणि मग
अं, इधर काय आडवा पडी.
हा, गलस भरून आणीन.
गलस भरून आणि ननाशिलय.
हा. दारू पिऊन जाईन.
दारू पिंग जाईन.
हा.
एवढा भारी सोपा.
आणि मग
हा ते या जाय मग निघ.
हा.
झाला तुझा, निघ.
हा, चालेल चालेल.
जाय.
सरदार इंग्लिश शिकली, आज सरदार हिंदी शिकतील, आज सरदार हिंदी शिकलं. काय सरदार?
काय सांबळ्या?
मग कशी काय हिंदी शिकवली?
तिच्या मायची पण तर हिंदी लय सोपी बस.
लय सोपी.
लय लय.
प्युअर माल आणलाय गावठी.
गावची ना बस मग वर आता.
हा, काय काय शिकवलं मला सांगत.
काय काय शिकवलं असा?
हा.
इथं झोपायला ना, इधर झोपिंग, हा इधर आडवा पडिंग.
हम्म.
हम्म. आणि पाणी पियाचा ना, पाणी पाणी पिईंग.
दारू प्यायला.
दारू पियाला ननाशी जायचा असला ननाशी जाईंग.
जाईंग.
हम्म, ननाशी जाईंग.
जाईंग.
दारू पिया जाईंग.
गंडवला सरदार, तुम्हाला फसवला.
खरा का काय?
आणि मग अशी कधी हिंदी राहते का?
अरे माझी आणखी धरून जायचं. चल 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 चल, ती धरून आण, चल.
चल चल.